आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
मासळी सुकवण्याचा ओटा बनलाय मद्यपींचा अड्डा, संबंधित प्रशासनाने त्वरित कारवाई करण्याची स्थानिक कोळी बांधवांची मागणी. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे ग्रामपंचायतीकडून येथील सोनकोळी समाज बांधवांसाठी मागील दहा ते पंधरा वर्षापूर्वी मासळी सुकवण्यासाठी ओ ओटा वजा शेड बांधून देण्यात आले होते, जेणेकरून कोळी बांधव तेथे आपली मासळी सुकवू शकत होते व सुका म्हावरा बाजारात विकू शकत होते. परंतु मागील काही वर्षापासून या ओट्याला काही मद्यपींनी आपल्या दारूचा अड्डा बनवल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे तेथे दारूच्या बाटल्या तसेच इतर कचरा पडलेला असतो. त्यामुळे तेथे म्हावरा सुकवता येत नसल्याची तक्रार येथील स्थानिक कोळी बांधव करत आहेत. काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी मद्यपींमध्ये भांडण होऊन जोरात मारामारी झाल्याची माहिती देखील स्थानिक रहिवासी देत आहेत. याबाबत एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झाला होता. सदरच्या ठिकाणच्या समोर कोळी बांधव आपली ओली मच्छी देखील विकत असतात. त्यामुळे कोळी भगिनींना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असून तेथे होणारी रोजचीच भांडणे व एकमेकांना देण्यात येणाऱ्या शिव्या या कोळी महिलांना नित्याच्याच झाल्याची माहिती कोळी भगिनी देत आहेत. संबंधित प्रशासनाकडे वेळोवेळी तोंडी व भ्रमणध्वनी करून याबाबतची तक्रार करून देखील या गंभीर समस्येकडे कोणीही लक्ष देत नसल्याची माहिती येथील मच्छी विक्रेते प्रदीप वाघमारे यांनी दिली. तसेच लवकरच सर्व कोळी बांधवांच्या सह्यांनी एक अर्ज आम्ही ग्रामपंचायतीकडे करणार असल्याची माहिती देखील वाघमारे यांनी दिली आहे.